दरम्यान Nashik च्या त्र्यंबकेश्वर महादेव मंदिरात पहाटेपासूनच राज्यच नाही तर अवघ्या देशभरातनं हजारोंच्या संख्येनं भाविक दाखल झालेत. देवाच्या दर्शनासाठी तब्बल 6 ते 7 तासांची प्रतीक्षा करावी लागते. एकीकडे ही परिस्थिती आहे, दुसरीकडे त्र्यंबकेश्वरच्या मुख्य उत्तर महाद्वाराबाहेर VIP दर्शनाच्या नावाखाली भाविकांची अक्षरशः लूट सुरू आहे. धक्कादायक वास्तव NDTV मराठीच्या कॅमेऱ्यात कैद झालं. दर्शन रांगेत काही एजंट्स फिरतात, खास करून परराज्यातल्या भाविकांना ते आपले लक्ष करतात आणि कोणाला दर्शनासाठी 1100 रुपये, कोणाला 2100 रुपये सांगितले जातात.
अरे, रेकॉर्ड झाले आमच्याकडे.
विशेष म्हणजे अशा प्रकारे VIP दर्शनासाठी पैसे देताच अगदी अर्ध्या तासाच्या आतच दर्शन देखील होत असल्याची त्र्यंबकमध्ये चर्चा आहे.
कितीला VIP ticket? किती VIP? अरे, तू आता देत होता, त्यांना सांगितलं 4000 रुपये एका माणसाचे लागतील.
एकीकडे 22 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता त्र्यंबकेश्वर मंदिर संस्थाननं VIP दर्शन बंद केलंय. मात्र दुसरीकडे असा काळा बाजार सुरू आहे, यामध्ये मंदिर संस्थांचा देखील सहभाग आहे का? त्र्यंबकेश्वर पोलीस देखील त्यांचं याकडे लक्ष आहे का?
किती?
अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत.
तू आता देत होता, त्यांना सांगितलं 4000 रुपये एका माणसाचे लागतील.
मी कशाला सांगू?
रेकॉर्ड झाले आमच्याकडे.
मी कशाला सांगू?
अरे, रेकॉर्ड झाले आमच्याकडे.
सारखा.
हं? कितीला VIP ticket?
मला काय माहिती?
किती VIP ticket?
नाही माहिती.
अरे, तू आता देत होता, त्यांना सांगितलं 4000 रुपये एका माणसाचे लागतील.
मी कशाला सांगू?
रेकॉर्ड झाले आमच्याकडे.
मी कशाला सांगू?
अरे, रेकॉर्ड झाले आमच्याकडे.
सारखा.
हं? कितीला VIP ticket?
उत्तर महाद्वारातून जिथे फक्त VIP scanning करून तुम्हाला जे सांगितलं आणि राजशिष्टाचार असलेल्या व्यक्तींना तिथून प्रवेश दिला जातो. याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारे असे पॅकेज घेऊन किंवा काय करून असे दर्शन त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये दिले जात नाही. अशी जर एखादी घटना आम्ही आढळली आम्हाला तर आम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
दरम्यान आपण बघतोय की या निमित्तानं अनेक प्रश्न खरं तर उपस्थित होत आहेत. एकीकडे 6-6, 7-7 तास भाविक दर्शनासाठी रांग लावतायत, तर दुसरीकडे अशा पद्धतीनं काळा बाजार सुरू आहे.